नमस्कार, हे आहे टायटल न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टायटल न्यूज ठळक बातम्या. पहा टायटल न्यूज, व्यासपीठ आपल्या हक्काचं. महालक्ष्मीचा सण वसमत येथे उत्साहात साजरा. महिला मंडळांसाठी सर्वात आवडता व महत्त्वाचा सण असलेला महालक्ष्मीचा सण अत्यंत उत्साहात पार पडला. या सणासाठी महिला मंडळांनी अनेक दिवसांपासून तयारी केली होती. महालक्ष्मीचा सण आला म्हणजे महिलांना अनेक दिवसापासून तयारी करावी लागते. महालक्ष्मीचे आगमन, स्थापना, महाआरती, आरा सजवणे, हळदी कुंकू, एकमेकांच्या घरी जाऊन लक्ष्मी पाहण्याचा कार्यक्रम, या गडबडीत महिलांचे दोन दिवस गेले. अत्यंत उत्साहात हा सण साजरा झाला. महालक्ष्म्या पाहण्यासाठी महिला मंडळांनी एकमेकांच्या घरी हजेरी लावली. या निमित्ताने हळदी कुंकू चर्चासत्रही झाले. पहा सविस्तर बातमी टायटल न्यूज नेटवर्क. प्राचार्य रावसाहेब पतंगे यांच्या स्मृतिदिनानिमित्त काव्य मैफिलीचे आयोजन. कैलासवासी प्राचार्य रावसाहेब पतंगे यांच्या अठराव्या स्मृतिदिनानिमित्त वसमत येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काव्य मैफिलीचे आयोजन करण्यात आले होते. या काव्य मैफिलीमध्ये अनेक मान्यवर कवींनी हजेरी लावून आपल्या कलांचे सादरीकरण केले. गेल्या सोळा वर्षापासून वसमत शहरात हा उपक्रम राबवण्यात राबवला जातो. प्राचार्य रावसाहेब पतंगे स्मृती प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा सांस्कृतिक कार्यक्रम वसमत येथे सातत्याने होत आहे. यावर्षी या काव्य मैफिलीमध्ये अनेक मान्यवर कवींनी हजेरी लावली होती. महाराष्ट्रभरातील विविध प्रसिद्ध कवी या काव्य मैफिल कार्यक्रमात उपस्थित झाले होते. त्यांनी आपल्या एकापेक्षा एक बहारदार कवितांचे सादरीकरण केले. या कवितांना उपस्थित श्रोत्यांनी भरभरून साथ दिली. पहा टायटल न्यूज नेटवर्क. वसमत शहरात विविध समाजांसाठी सामाजिक सभागृह देण्याचा उपक्रम आमदार राजू पाटील नवघरे यांनी हाती घेतला आहे. समाजांना समाज मंदिर असावे, सामाजिक सभागृह असावे असा संकल्प आमदार राजू पाटील नवघरे यांनी केला होता व तो पूर्णत्वासही जात आहे. शुक्रवारी वसमत शहरातील विविध सभागृहांचे भूमिपूजन व बांधकामाचा बांधकामाचा शुभारंभ कार्यक्रम पार पडला. यामध्ये शुक्रवार पेठ कुंभारवाडा भागात मारुती मंदिर सभागृह, गुरुद्वारा रोडवर संत नामदेव महाराज सभागृहासाठी संरक्षक भिंत, बगाडी परिसरात माळी समाजासाठी सभागृह, आर्य वैश्य समाजासाठी सभागृह या सर्व सभागृहासाठी निधी देण्यात आला आहे. तसेच या सर्व सभागृहांचे भूमिपूजन करून बांधकामही प्रारंभ करण्यात आले आहे. तेरा सप्टेंबर रोजी या सभागृहाचे भूमिपूजन कार्यक्रम आमदार राजू पाटील नवघरे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी सर्व समाजाचे प्रतिनिधी, समाज मंडळ, समाजाचे कार्यकर्ते, समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसमत मतदारसंघातील प्रत्येक समाजासाठी सामाजिक सभागृह देण्याचा आपला संकल्प होता व तो मी पूर्ण करत आहे. यापुढेही सर्व समाजासाठी व समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत प्रत्येक घटकाला शासकीय निधीचा लाभ देऊन विकासाच्या कामांना प्राधान्य देण्यात येणार असल्याचे यावेळी नवघरे यांनी सांगितले. सर्व समाजांना सभागृह देण्यात येत असल्याने समाज बांधवात आनंदाचे वातावरण आहे. तीर्थयात्रेसाठी जाणाऱ्या हेसे परिवाराचा सत्कार. वसमत येथील सेवानिवृत्त मुख्याध्यापक के जी हेसे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ नंदाबाई हेसे हे दाम्पत्य पंधरा दिवसांच्या बद्री केदारनाथ यात्रेसाठी जात आहे. बद्री केदारनाथ यात्रेसाठी जाणाऱ्या दाम्पत्याचा वसमत येथे सत्कार करण्यात आला. यावेळी रमेश आप्पा पत्रे, महादेवआप्पा बेले, ॲडव्होकेट चंद्रकांत देवणे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. या दाम्पत्याचा सत्कार करून त्यांना यात्रेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. दशरथ बापू माचेवार यांच्या स्मृतिदिनानिमित्त व्याख्यानमाला. वसमत येथील दिवंगत ज्येष्ठ समाजसेवक दशरथ बापू माचेवार यांच्या स्मृतिदिनानिमित्त व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता व्यंकटेश्वरा मंगल कार्यालयात या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या व्याख्यानासाठी मुस्लिम सत्यशोधक मंडळाचे अध्यक्ष सुप्रसिद्ध व्याख्याते शमशुद्दीन तांबोळी यांचे व्याख्यान यावेळी होणार आहे. या व्याख्यानमालेचा लाभ घेण्याचे आवाहन दशरथ बापू माचेवार प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आले आहे. श्री विष्णू गणेश मंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर. वसमत येथील शहरपेठ भागातील श्री विष्णू गणेश मंडळाच्या वतीने शनिवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. गेल्या सोळा वर्षापासून श्री विष्णू गणेश मंडळाच्या वतीने रक्तदानाचा उपक्रम राबवण्यात येतो. श्री विष्णू गणेश मंडळाच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम सातत्याने राबवले जातात. मंडळाचे कार्यकर्ते या उपक्रमासाठी प्रचंड मेहनत घेत असतात. त्यामुळे वसमत शहरात श्री विष्णू गणेश मंडळाच्या उपक्रमाचे व कार्यकर्त्यांच्या मेहनतीचे कौतुक होत असते. गेल्या सोळा वर्षापासून रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात येतो. या सामाजिक उपक्रमात सहभागी होण्याचे आवाहन श्री विष्णू गणेश मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे.